बघा, चणे आहेत, तिथे पण गहू आहेत, मक्याचा तांदूळ पण आहेत. आणि असा डब्बा असतो. भैया, ये कैसा डब्बा है? मतलब कैसा गहू है? इकडे सगळ्या डाळी आहेत. 70 रुपये डब्बा आहे आणि ही 70 रुपयाला आहे, ही पण आणि ती पण. साठी कंपोस्ट वगैरे कसे आहे? कंपोस्ट 120ला आहे. ही कितीला आहे?
लो चाचा, आपका या मेरा 250 रुपया ले लो. अभी आप इसमें तो आपको ज़्यादा नहीं.
प्लास्टिक पण सगळे आहेत. इथे प्लास्टिकचं सामान वगैरे पण आहे. कितीला आहे हा टेबल?
160 रुपये.
160 रुपये. आणि तो टब कसा आहे?
हाँ, अपना हूँ.
80 रुपये.
80 रुपये. मोठा टब पण आहे. मोठ्या टबची काय प्राइस आहे?
पीछे वाला 250 है.
250 रुपयाला. बादली?
80 रुपये.
80 रुपयाला आहे. छोटी 60 आणि मोठी 80. पॅन्ट्स वगैरे पण लावलेले आहेत. मुलांचे स्वेटर वगैरे आहेत हे बघा. कसं आहे हा स्वेटर दादा? आणि हा खोलून दाखव ना एक दादा. 450ला आहे हा स्वेटर. हे बघा ना, 50ला. सुऱ्या वगैरे आहेत. हे बघा, सुऱ्या आहेत, ब्रश आहेत, हार्पिक वगैरे आहे, फिनेल वगैरे पण आहे. कसे दादा? 100ला आहे. साबण साबण साबण. श्री स्वामी समर्थ मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज आली आहे मस्जिद बंदरला. मग संडेला ना एक मार्केट भरतो, दाना मार्केट म्हणून आहे. मस्जिदवरून उतरल्यानंतर आपल्याला ईस्टला जायचं आहे. एक 5 मिनिटाच्या अंतरावर ते मार्केट आहे. तर त्या मार्केटमध्ये आज जाणार आहोत आणि तिथे बघणार आहोत काय काय मिळतं ते. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात.
तर दाना मार्केटला कसं जायचं हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. समोर बघू शकता मस्जिद बंदरचं तिकीट काउंटर आहे. तिथे आपल्याला नाही जायचं आहे. तर त्याच्या समोरचा जो ब्रिज आहे तिथून आपल्याला वर सरळ चालत जायचं आहे. वर चालत गेल्यानंतर आपल्याला लेफ्ट हँडला वळायचं आहे आणि लेफ्ट हँडला वळल्यानंतर तिथून पुन्हा सरळ चालत जायचं आहे आपल्याला. आणि हा मार्केट आहे ना ईस्टला आहे. हा फक्त संडेला भरतो आणि ह्याचं टायमिंग आहे 6 ते 2. तर तुम्ही कुठल्याही वेळात येऊ शकता.
तर इकडे ना सगळीकडे फक्त धान्य, मसाले, सुकेमेवे आणि पक्ष्यांचं धान्यांचा सुगंध दरवळतो. दाना मार्केट म्हणजे मुंबईतलं एक प्रसिद्ध होलसेल मार्केट आहे. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे मूग, चणे, तांदूळ, गहू, मसाले, ड्रायफ्रुट्स आणि बर्ड्सचा फूडसुद्धा मिळतं. अनेक दुकानं इथे वर्षानुवर्षे चालत आहेत. जर तुम्ही व्यापारी असाल किंवा घरी मोठ्या प्रमाणात खरेदी करायची असेल तर इथले दर इतर ठिकाणाच्या तुलनेत खूपच कमी आहेत. तर मार्केट सकाळपासून गजबजलेला असतो. सकाळी लोकांच्या आवाजात आणि लोकांचे बोलणे असते, म्हणजे एकदम मुंबईचा खरा मार्केट फील. तर ब्रिजवरून खाली उतरल्यानंतर लगेचच मार्केट चालू होतो. हे बघा, मार्केट आता चालू झालेलं आहे.
टिंगलाच बघा, इथे सगळे कडधान्य वगैरे आहेत. हे बघा, तर गहू आहेत. हे बघा, चणे आहेत, इथे पण गहू आहेत, मक्याचा बारीक चुरा आहे. इथे सगळे तांदूळ, ज्वारी, नाचणी, बाजरी आहेत. हे बघा, बासमती तांदूळ पण आहेत. आणि इकडे सगळ्या डाळी आहेत. चण्याची डाळ, मुगाची डाळ, तुरीची डाळ, सगळे कडधान्य आहेत इथे. आणि इथे पण तांदूळ आहेत. हे बघा, कसे आहेत दादा? 80 रुपये किलो आहेत. हे बघा तांदूळ. आणि बासमती कसे आहेत दादा? म्हणजे हा डब्बा असा भरून का देता तुम्ही? अच्छा, तर हा डब्बा असा डब्बा आहे त्यांच्याकडे मापाचा, हा डब्बा भरून देतात. 100 रुपये किलो सांगतायत. आणि इकडे बघा सगळे कडधान्य आहेत. हे बघा, असा मार्केट आहे पूर्ण. वस्तू आहेत. हे बघा, रबड, छोट्या पर्स, लिपस्टिक, क्लिप्स आणि इथे साबण आहेत. हे बघा, काते आहेत, फिनेल आहे. हे बघा, पावडर आहेत, 4 प्रकारच्या पावडर आहेत. कसे किलो आहेत ताई? कसे किलो आहेत? अच्छा, हे सगळे 40 रुपये किलो आहेत का? तर 40 रुपये किलो आहेत. कुठलीही पावडर घ्या. 50 रुपये कोणती? ही 50 रुपये आहे आणि बाकीच्या सगळ्या 40 आहेत ना? अच्छा, तर ते दोन 40 आहेत, हे 50 रुपये किलो आहेत. आणि हे 20 ना ताई? 30 ना? हे 30 रुपये किलो आहे. ही 30 रुपये किलो आहे. सगळे कडधान्यच आहेत. हे बघा, चवळी आहे,
पावटा आहे, वटाणा आहे, मसूर आहे, सगळ्या डाळी आहेत इथे. चाचा, कैसे बॅग आहे?
ये आएगा 120 रुपये का है.
120 रुपयाला बॅग्स आहेत हे बघा. और ये छोटा वाला?
250 रुपये वाले, वो सब 250 वाला है.
अच्छा, तर हे 250 वाले बॅग्स आहेत आणि हे
ये वाला 120 वाला है.
120 वाले या बॅग्स आहेत आणि या 250 वाले आहेत ना?
वो सब 250 रुपये वाले.
250 वाले आहेत.
350 वाले हैं.
अच्छा, 350, 250 आणि 100
20.
100 120 रुपये.
120 रुपये वाले, ये 150 रुपये वाले.
अच्छा, 120, 150, 250 आणि 350 वाले अशा बॅग्स आहेत त्यांच्याकडे सब.
मसाला है, हल्दी, जीरा,
अच्छा, तर हळद आहे, सगळे मसाले आहेत, बडी सोप आहे.
ये बड़ी सौंफ है, ये गरम मसाला है, ये जीरा है, ये मिर्ची पाउडर है, मालवानी मसाला, धनिया पाउडर, मोहरी.
अच्छा अच्छा, कैसे किलो, मतलब भाव कैसा है?
ये बड़ी सौंफ 220 है, हल्दी 200 रुपया, जीरा 280 रुपया, मिर्ची पाउडर 200 रुपया, धनिया 140 रुपया, गरम मसाला 120 है.
अच्छा, मतलब किलो पे है क्या सब? किलो पे है क्या सब?
किलो में भी है, आधा में भी है.
अच्छा, तर इथे सगळे मसाले आहेत, बघू शकता तुम्ही. किलोवर पण देतात, अर्धा किलो पण देतात आणि पाव किलो पण देता ना? पाव किलो भी देते हो ना?
पाव किलो का जीरा मिलेगा
अच्छा, पाव किलो फक्त जिरा देतात, बाकी सगळे अर्धा किलो 1 किलोचं घ्यावं लागेल.
सब.
इकडे पण सगळे पुड्यांमध्ये आहेत गरम मसाले वगैरे. काय प्राइस आहे ह्याची?
50.
50ला 2, म्हणजे कोणताही घेतलं तरी. अच्छा, 50ला 3. आणि सिंगल पीस कितीला आहे? सिंगल पीस कितीला आहे? अच्छा, सिंगल पीस 20ला आहे आणि 50ला 3. खडा मसाला आहे. इथे सगळे ड्रायफ्रुट्स आहेत. ताई, ड्रायफ्रुट्स कसे आहेत?
हे 250.
हे 200 का? हे 200 पाव किलो असतील ना? आणि मनुके पण आहेत, हे बघा, चांगली आहे क्वालिटी मनुक्यांची वगैरे. बदाम आहे, बदाम कसे आहेत ताई? बदाम पण 200. चिंचा आहे हे बघा. आणि ही धना पावडर आहे ना ताई? ही धना पावडर आहे, हे बघा,
220.
धना पावडर आहे. गरम मसाला आहे. कसं पॅकेट आहे ताई?
250 रुपये पाव आहे.
50ला आहे गरम मसाला. आणि मसाला पण आहे. हा कसा ताई?
काश्मीरी मिरची आहे 50.
अच्छा, काश्मीरी मिरची पावडर आहे, 50 रुपयेच आहे ही पण. आणि हा ताई?
50.
अच्छा, 50ला आहे. हा तिखटवाला आहे, हा पण 50लाच आहे. जिरा वगैरे पण आहे. शाही जिरा आहे का हा?
जिरा आहे 60 रुपये.
अच्छा, हा 60 रुपये आहे जिरा. मेथी आहे, खोबरा आहे, धनिया आहे. खोबरा कसं आहे ताई? 200 अर्धा किलो आहे. अच्छा, 1 किलो खोबरा आहे, 200 रुपये. हे बघा, कमी वगैरे काय करता का? भाव एकच आहे, कमी नाही करत. चला अजून बघूया पुढे. इथे ज्वारी, नाचणी, बाजरी आहे.
बोल बेटा क्या चाहिए?
कशी आहे नाचणी आहे ना ही?
40. हाँ,
40 रुपये किलो. आणि ही?
ये 25 25।
अच्छा, हे 25 किलोचं नाही भाव त्यांच्याकडे, डब्याचा भाव आहे हा असा.
पूरा बाजार में
अच्छा,
100 रुपये भी लेंगे ना, ला बेटा इधर ला, 100 रुपये भी लेंगे तो ऐसी है।
तर हा डब्याचा भाव आहे. असा डब्बा भरून देतात ते. 25 रुपये डब्बा आहे. छोटे मुलांचे कपडे आहेत. हे बघा, हे बघा कसे आहेत भैया? भैया पॅन्ट कैसा है भैया? 150. सब 150 का? सगळे 150ला आहेत. आणि शर्ट कसे आहेत? ते पण शर्ट पण 150ला आहेत आणि पॅन्ट पण 150ला आहेत. हे बघा कसे आहेत बँगल्स दादा? अच्छा, 40ला आहेत पूर्ण. हे बघा 2 डझन आहेत बांगड्या आणि 40 रुपये सांगतायत. तर बांगड्या वगैरे पण सगळं आहे या मार्केटमध्ये, सगळं मिळतं. इकडे ना लोणचे वगैरे आहेत, लोणचे आहेत, बाम आहे, कोलगेट आहे, तेल आहे. कसं आहे तेल? हा 1 लिटरचा आहे ना? कसं आहे? 160ला आहे हा. हे बघा तेल वगैरे, लोणचे. खूप मोठं मार्केट आहे. हे बघा इकडे पण आहे. बघा इथं बॅग्स आहेत, कोणती पण घ्या, 120 रुपये. हे बघा, हे बघा. कोणचा भी 120 आहे. हे बघा 120 ला दादा सांगतायत. छान आहेत बॅग्स वगैरे 120 ला. बघा डस्टबिन बॅग्स वगैरे आहेत. टिश्यू मिळतात इथे. कैसे आहे टिश्यू दीदी?
20 का एक 50 का दीजिए.
20 का एक? 20ला एक आहे आणि 50ला 3 आहेत. हे बघा टिश्यू वगैरे आहेत इथे. डस्टबिन बॅग मोठ्या छोट्या. डस्टबिन बॅग कसे आहे दीदी? दीदी डस्टबिन बॅग
40 का एक 100 का 3.
40ला एक, 100ला 3. डस्टबिन बॅग पण आहेत. परफ्यूम वगैरे पण आहेत. दादा काय कॉस्ट आहे परफ्यूमची?
परफ्यूम आहे ते.
कितीला आहे?
100 रुपये, 100 रुपये गेले, 750 रुपये.
अच्छा, एक 100 रुपयाला आहे का?
100 रुपयाचे आहे ते.
आणि 3?
सगळे 100 रुपयाचे ते.
अच्छा,
तो 250 रुपयाचे आहे, 300 आहे, 550 आहे, 450 आहे.
ओके. तर परफ्यूम आहेत सगळे.
किधर है?
लिपस्टिक आहेत बघा, खूप सारे लिपस्टिक आहेत. खूप सारे लिपस्टिक आहेत. ग्लॉस आहेत.
हे बघा, खूप सारे लिपस्टिक आहेत इथे. हे बघा. हा भैया, 250ला चादर आहेत बघा.
250 रुपया मॅडम, 250 रुपया. 250ला ब्लँकेट चांगला मस्त.
अच्छा, 250ला ब्लँकेट आहेत हे बघा.
दुकानमध्ये 500-400 रुपये, फक्त 250 रुपयाला.
250 रुपयाला आहेत हे बघा. कलर आहेत त्यात. हे बघा,
कलर, हा कलर घ्या, हा कलर घ्या.
हे बघा, 250 रुपयाला
250 रुपया, 250 रुपये में सेल में से 250 रुपये में.
सेल लागलेला आहे इथे. 250 रुपयाला ब्लँकेट आहे हे बघा.
250 रुपयाला सेल.
छोटे बेबीजचे कपडे आहेत हे बघा. नाईट ड्रेस वगैरे आहेत. क्यूट क्यूटसे आहेत कपडे छोटे बेबीजचे हे बघा. ही बेबीसाठी फ्रॉक आहे. भैया कितीला आहे ही? 150ला आहे हे बघा. आणि छोटे छोटे जे न्यूबॉर्न बेबी असतात ना त्यांच्यासाठी हे आहे बघा. यात पण आहेत का? हे बघा, न्यूबॉर्न बेबी असतात ना त्यांच्यासाठी कपडे आहेत हे. पॅन्ट आहे. ये कितने साल के लिए आएगा भैया? 1.5 वर्षाच्या मुलासाठी किंवा मुलीसाठी ही पॅन्ट येऊ शकते. तर छोटा ब्लँकेट आहे हे बघा. न्यूबॉर्न बेबीसाठीच आहे हे पण. कितने का है भैया? 120ला आहे हे पण. हे पण मोठ्या बेबीसाठी आहे. हे पण 120लाच आहे. म्हणजे इथे फ्रेम्स आहेत. छोटा बेबी बुद्ध आहे का?
कुठला कुठला आहे?
हा पुतळा आहे, गणपतीची फ्रेम आहे. आणि हे जार आहेत हे बघा.
शेपर.
शेपर कितीला आहेत शेपर हे?
शेपर. ये 90 रुपीज़ का है, 100.
हे बघा, हे 90 रुपीज मध्ये म्हणजे 90चे. हे बघा जार शेपर आहेत हे, जार नाही शेपर बोलतात. स्ट्रॉ नाही आहे भैया यात? स्ट्रॉ नाही आहे इसमें?
नहीं,
स्ट्रॉ नाही आहे. आणि तो 100 वाला, हा 100 वाला आहे.
ये 100 है.
हे बघा, 100 वाला आहे. यात एकच आहे का?
दो हाथ मिले.
अच्छा,
110, 110.
110ला आहे बघा. छान आहे असं. हे बघा. टिकच्या वस्तू आहेत, शील्डचा शील्ड मार्क्स आहे, नेल्स पण आहेत हे बघा.
कपड़े वाला ही है. वो 80 रुपये का टाकून.
अच्छा, 80ला आहे का?
100 रुपया.
100ला आहे. कितीला आहे दादा हे?
80 रुपये, 200 रुपये हमारे पे दे.
80ला आहे. हे बघा, 80ला आहेत नेल. शील्ड्सच्याच आहेत, शील्ड्सच्याच आहेत ना? न्यूड मध्ये आहेत छान अशा लुकच्या. हे बघा,
पैक मांगो, पैक मिलेगा आपको.
कितीला आहेत या? कितीला आहेत या दादा?
ये 500 रुपये का है.
500ला आहेत फ्रेश लुकच्या लेन्स. बर्थडेचं सामान आहे बघा.
अरे इसमें
हो, जम्बो आहे.
हे बघा, ती बघू शकता तुम्ही. हा फक्त संडेलाच मार्केट भरतो, दाना मार्केट म्हणून ईस्टला आहे. गर्दी बघू शकता तुम्ही, खूप गर्दी आहे. ते पेन वगैरे आहेत. कसे आहेत दादा? कसे आहेत? 20 रुपयाला आहेत. ब्रश पण आहेत, पेंटिंग ब्रश पण आहेत. कसे आहेत? 50 रुपयाला पेंटिंग ब्रश आहेत. हे बघा, हे कसे आहेत दादा? 80. MRP price 140 आहे. आणि कितीला आहे? 80ला आहेत. बुक्स वगैरे पण आहेत. हे बघा, मोठ्या क्वांटिटीमध्ये अख्खा खडा मसाला आहे. जिरा आहे. कसं आहे दादा जिरा?
80 रुपये पाव.
80 रुपये पाव. जिरा 80 रुपये पाव आहे. मिरी कशी आहे दादा?
250 रुपये पाव.
250 रुपये पाव किलो. आणि ही अख्खी इलायची आहे दादा, कशी आहे?
हाँ, छोटी है ये, मोटी है.
मोठी 250 रुपये 100 ग्रॅम.
250 रुपये 100 ग्राम.
आणि लवंग 100 रुपये पाव.
100 रुपये. 100 ग्राम.
100 ग्राम. अच्छा, 100 ग्राम 100 रुपये. आणि 120 रुपये.
120 रुपये.
ते
ते 250 रुपये.
250 रुपये. आणि ती
दालचिनी 60.
दालचिनी 60. जायफळ
जायफळ 120 रुपये 100 ग्राम.
120 रुपये 100 ग्रॅम. आणि इलायची हा 350 रुपये पाव.
हा, 350 रुपये. 100 ग्राम.
100 ग्राम. ओके.
ते 100 ग्रामचाच भाव सांगते तुम्हाला.
अच्छा, 100 ग्रामचा दादा सगळ्याचा भाव सांगतो. 100 ग्रॅम 350 रुपये ना दादा? आणि खसखस
फक्त 200 रुपये पाव किलो.
200 रुपये पाव.
अरे 100 ग्राम 200 100 ग्राम.
200चे 100 ग्रॅम. हे असे गरम मसाले आहेत. काय काय आहे तुमच्याकडे विकायला? काय काय आहे विकायला तुमच्याकडे? हे काय आहे? सॉसेस आहेत का? हा, कॉफी आहे. कॉफी आहे. कितीला आहे दादा? 30 रुपये. 30ला कॉफी आहे. कोल्ड ड्रिंक्स पण आहे त्यांच्याकडे. हे काय दादा, कोल्ड ड्रिंकच आहे? कोकोनट वॉटर आहे. हे बघा, बिस्किट्स वगैरे सगळं आहे इथे विकायला. इकडे मखाने वगैरे आहेत, चॉकलेट्स आहेत. हे बघा, मखाने, मसालेमधले मखाने वगैरे आहेत. सगळं आहे इथे विकायला. आणि इकडे फ्रुट्स वगैरे पण आहेत, चप्पल्स वगैरे पण आहेत विकायला. हे बघा, कसे आहेत चप्पल दादा? कोणती पण, कोणती पण चप्पल 80ला आहे. हे बघा, कंटेनर वगैरे आहेत विकायला. कसं आहे डब्बा?
50 रुपया, ये 60 बड़ा वाला।
हे 50 रुपयाला आणि हा 60 का? अच्छा, हा 50ला आहे आणि हा 60ला आहे.
इससे बड़ा 80, ये 80 रुपया।
आणि हा कसा आहे? हा 80ला आहे. इथे सगळे टिफिन वगैरे आहेत. आणि हा कंटेनर कसा आहे?
ये भी 50 का है, ज्यादा लेगा तो 40 रुपया दे।
अच्छा, हे पण 50ला आहे. जास्त घेतले तर ते कमी करून देतात. इकडे सगळे काचेची भांडी वगैरे आहेत. इथे हे बघा बाउल्स वगैरे आहेत असे. कितीला आहे दीदी बाउल? कितीला? 50 रुपयाला आहे बाउल. आणि प्लेट वगैरे पण आहे. हे बघा दीदी, प्लेट कितीला आहे? दीदी प्लेट कितीला आहेत? 100ला प्लेट आहेत पण आहेत. हे बघा दीदी, ट्रे कितीला आहे हा?
हो, 30 रुपया लो, 50 का दो. कितना हुआ गिना?
50ला 2 आणि 30ला 1. दीदी हे कप कितीला आहे?
150 का सेट.
150ला सेट आहे. आणि हे दीदी, हे दीदी काचेचे कितीला आहेत?
ये लेने का है, ये रख दूँ? वो 50 रुपये
दीदी दीदी काचेचे कितीला आहेत?
का कांच का 20 का है,
20 का एक. आणि हे 60चे अर्धा डझन ना?
150 का आएगा, 4 पीस है,
अच्छा, 150ला किती?
पूरा सेट आएगा.
अच्छा, 150ला पूर्ण सेट आहे. बघा असे ग्लासेस वगैरे आहेत. हे सगळी मोठी भांडी आहेत. किलो दीदी, दीदी किलोवर भांडी आहेत का? किलोवर भांडी आहेत. तर सगळी किलोवर भांडी आहेत. कशी आहे दीदी ताटं? कशी आहेत दीदी ताटं? कशी आहेत दीदी? दीदी ताटं कशी आहेत?
देखो कौन सा चाहिए,
ही
जैसा लोगे वैसा भाव।
तरी पण काय भाव आहे?
60 नहीं, एक ही।
60 रुपये किलो. फिर अच्छा, एक पीस 60ला आहे. टोपं वगैरे आहेत मोठी बघा, किलोवर मिळतं इथे सगळे भांडी वगैरे. मध्ये ना A to Z वस्तू सगळ्या मिळतात. कपड्यांपासून, घरच्या सामानापासून, कॉफी, कोल्ड ड्रिंक, अख्खा खडा मसाला, तांदूळ, गहू, कडधान्य सगळं मिळतं या मार्केटमध्ये. हा मार्केट ना फक्त संडेला भरतो. हे बघा कपडे वगैरे आहेत सगळे. हे बघा पास्ता वगैरे. कैसे है दीदी पास्ता?
30 रुपये डब्बा, 50 का दो ले लो, खत्म हो गया.
50 रुपये.
50 का दो ले लो, खत्म हो गया अभी.
50ला 2 डबे सांगतायत.
30 रुपये डब्बा है.
पोहे आहेत, नळे आहेत, पण भांडी आहेत बघा. हे बघा पितळ्याची वगैरे भांडी आहेत. दीदी कसं आहे हे? हा 220. असं झाकण वगैरे आहे. ते 2 पीस आहेत. अच्छा, तर हे 200,
ये दो का 420.
2 पीसचे 420 आणि एक सिंगल पीस 220 ला आहेत. बघा असे जाळे वगैरे आहेत. 400ला आहे 2 पीस. टिफिन वगैरे आहेत, स्टीलचे ग्लास आहेत, डब्बे आहेत. हे बघा हे आहे तूर डाळ आहे, मसूर डाळ आहे. कसं आहे डब्बा ताई? 70 रुपये डब्बा आहे. आणि ही 70 रुपयाला आहे, ही पण आणि ती पण. साठी कंपोस्ट वगैरे कसे आहे? कंपोस्ट 120 ला आहे. हे बघा. ही कितीला आहे? 90. प्लास्टिकचं पण सगळे आहेत. इथे प्लास्टिकचं सामान वगैरे पण आहे. कितीला आहे हा टेबल?
160 रुपये.
160 रुपये. आणि तो टब कसा आहे?
हाँ, अपना हूँ
80 रुपये. मोठा टब पण. मोठ्या टबची काय प्राइस आहे?
पीछे वाला 250 है.
250 रुपयाला. बादली
80 रुपये.
80 रुपयाला आहे. छोटी 60 आणि मोठी 80. पॅन्ट्स वगैरे पण लावलेले आहेत. मुलांचे स्वेटर वगैरे आहेत. हे बघा इथे. कसं आहे हा स्वेटर दादा? आणि हा खोलून दाखव ना एक दादा. 450ला आहे हा स्वेटर. हे बघा हा आणि हा 550ला आहे. हे बघा स्वेटर. कमी करणार का काही? कमी करून देईल असं बोलतोय दादा. कितीला देईल लास्ट दादा? 500 रुपये. आधी किती सांगितलेले दादा तू? आधी किती सांगितलेले? किचन मधले आयटम्स आहेत, लाटणी वगैरे. दादा कसं आहे लाटणं? 50ला. सुऱ्या वगैरे आहेत. हे बघा सुऱ्या आहेत, ब्रश आहेत, हार्पिक वगैरे आहे, फिनेल वगैरे पण आहे. हे बघा कसे आहे दादा? 100ला आहे. साबण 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 50ला साबण. ते बघा साबण आहे, फिनेल आहे, कोलगेट, तेल वगैरे, साबण, कपड्याचा साबण, कपड्याची पावडर किलोने मिळते इथे. हे बघा हार्पिक वगैरे सगळं आहे. कम्फर्ट, हँडवॉश, लहान मुलींचे कपडे पण आहेत. कसं आहे दादा हा? कॉर्ड सेट आहे का हा? दाखव ना असं. हे बघा कॉर्ड सेट आहे असं हा. हे बघा कॉर्ड सेट आहे. पॅन्ट पण आहे ना दादा? हा हे बघ कितीला आहे ते? 150ला आहे. हे बघा मुलांचे पण आहेत इथे. 150, सगळे 150 का? कोणते पण घ्या. अच्छा सगळे कोणतेही घ्या, 150ला आहे. तुम्ही पाहिलंच असेल या मार्केटमध्ये काय काय मिळतं. हा मार्केट सकाळी 6 वाजल्यापासून ते 2 वाजेपर्यंत असतो. आणि इथे कसं यायचं हे मी तुम्हाला पूर्ण माझ्या व्हिडिओ दाखवलेलंच आहे. तर माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही या मार्केटमध्ये येत असेल तर स्वतःची बॅग, स्वतःचा वॉलेट जरा जपून, कारण खूप गर्दी असते. तर व्यवस्थित स्वतःचं सगळं सांभाळून या या. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.